नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे मंगळवार आणि आज आलेला आहे भौमप्रदोष. तर पहा, भौमप्रदोष या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा केली जाते. भौमप्रदोषला आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. तर पहा, आपल्या प्रत्येक महिन्यामध्ये दोन प्रदोष व्रत येत असतात. एक शुक्ल पक्षामध्ये येत असते आणि दुसरं म्हणजे एक शुक्ल पक्षामध्ये प्रदोष व्रत येत असते आणि एक कृष्ण पक्षामध्ये व्रत त्रयोदशीला येत असते. यावेळेस मंगळवारी आलेला हा जो प्रदोष आहे याला भ्रम प्रदोष असं म्हटलं गेलेलं आहे. हा जो दिवस आहे आपल्या जीवनातील घरामध्ये जर पैसा नसेल किंवा तुमच्या डोक्यावर जे कर्ज आहे ते भरपूर प्रमाणात वाढलेलं असेल किंवा काही अडचणी आहेत किंवा मुलाची भरभरून प्रगती होत नसेल, घरामध्ये खूप संकट आलेलं आहे, हे दूर करण्यासाठी आपल्याला शिवशंकराच्या शिवलिंगावर आपल्याला जे बेलपत्र आहे ते अर्पण करायचं आहे. तर पहा, हा जो भौमप्रदोष आहे हा अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी तुमच्या डोक्यावर जे कर्ज आहे ते कमी करण्यासाठी किंवा तुमच्या घरामध्ये जो पैसा आहे त्यामध्ये बरकत होण्यासाठी हा अत्यंत दिवस हा जो आहे तो शुभ मानला गेलेला आहे. आज मंगळवार आल्याने मंगळ दोष सुद्धा ज्यांच्या कुंडलीमध्ये आहे त्यांनी ह्या ज्या वस्तू आहेत ह्या आवर्जून दान कराव्यात. पहिली वस्तू आहे मसूरची डाळ. तांबे, मसूर डाळ आणि लाल रंगाचे वस्त्र तुम्हाला ज्याच्या कुंडलीमध्ये मंगळदोष आहे त्यांनी दान करावे आणि ज्यांनी मंगळदोष नाही त्यांनी सुद्धा दान केले तर त्यांना अक्षय पुण्य प्राप्त मिळत असते. जर आपण ह्या वस्तू दान केल्या तर आपल्याला 100 गायीचे दान केल्याचे पुण्य प्राप्त आपल्याला मिळत असते. तर पहा, जो प्रदोष व्रत आहे हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. भ्रमप्रदोषपासून व्रत करण्याची सुरुवात करत असतात आणि या दिवशी भगवान शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी विधिवत पूजा केली जाते. म्हणून आज तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे आणि असं एक बेलपत्र तुम्हाला शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. कशा पद्धतीने करायचं आहे चला तर जाणून घेऊया. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होत असतात आणि फक्त तुमची 12 तासातच कठीणातील कठीण जी इच्छा आहे ती लगेचच पूर्ण होत असते.
भगवान भोलेनाथ जे आहेत ते भोळे शिवशंकर म्हटले गेलेले आहेत. आपली इच्छा पूर्ण करणारे देवते म्हटले गेलेले आहेत. आपली इच्छा पूर्ण करणारे देवता म्हटले गेलेले आहेत. जो व्यक्ती रोज सोमवारच्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर जल अर्पण करत असतो त्यांचे भाग्य दुर्भाग्यामध्ये बदलत नाही, तर त्यांचे भाग्य जे आहे ते उजळून त्याचं नशीब रात्रीतून बदलत असते. म्हणून तुम्हाला सोमवारच्या दिवशी रोज जल अर्पण करायचं आहे आणि जल अर्पण करता वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर पहा, अशी विधिवत पूजा केल्याने भगवान शिवशंकर त्यांच्या जीवनातील अडचणी दूर करत असतात, दुःख दूर करत असतात, संकट दूर करत असतात आणि त्यांच्या मनातील जी काही इच्छा आहे ती लवकर पूर्ण करणारे शिवशंकर म्हटले गेलेले आहेत. तर पहा, ज्या दिवशी भौमप्रदोष असते शिवलिंगावर अर्पण केली जाते. तर पहा, या दिवशी तुम्हाला जर प्रदोष आलेला असेल किंवा भौमप्रदोष आलेला असेल तर या दिवसामध्ये सोमवारच्या दिवशी शिवतत्व जे आहे ते जास्त प्रमाणात जागृत असते. म्हणून तुम्ही शक्यतो जाणे होत असेल तर आवर्जून मंदिरामध्ये जावे. जर मंदिर तुमच्या जवळपास नसेल तर तुम्ही हा उपाय घरी करू शकता. जर आपण या दिवशी काही उपाय करत असतो त्या उपायाचं निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होत असते. तर हा उपाय तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायचा आहे. तर पहा, प्रदोष काळ म्हणजे कोणत्या वेळेत तुम्हाला करायचा आहे. जर पहा, संध्याकाळची वेळ जी आहे 6 वाजण्याच्या अगोदर 45 मिनिटं अगोदर आणि 6 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच काय तर 5:30 वाजतापासून तर 6:30 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, जेव्हा प्रदोष काळामध्ये शिवलिंगाची पूजा तुम्ही करत आहात त्याचं दुपटीनं फळ तुम्हाला मिळत असते. या वेळेत प्रदोष काळामध्ये जर तुम्ही पूजा करत असाल शिवशंकराची तर तुम्हाला याचं दुपटीने फळ जे आहे ते मिळत असते. म्हणून या वेळेतच आपल्याला उपाय हा करायचा आहे. उपाय खूप सोपा आहे आणि याचे जे फळ जे आहे ते तुम्हाला दुपटीने नक्कीच मिळेल. तर पहा, तुमच्याकडे भरपूर कर्ज झालेलं आहे, पैसा घरामध्ये टिकत नाही, संकट भरपूर यायला लागलेले असेल तर पहा, तुम्हाला या दिवशी एक पान जे आहे बेलपत्राचं पान तुम्हाला घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि त्याचबरोबर पांढऱ्या रंगाची फुले तुम्हाला घेऊन यायचं आहे. पंचामृत तयार करायचं आहे किंवा तुम्ही दही आणू शकता आणि त्यानंतर कच्चे दूध जे गाईचे आहे ते तुम्हाला घेऊन यायचे आहे. आणि पहा, त्यानंतर तुम्ही जे दूध घेतलेलं आहे त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि थोडासा गूळ, तूप आणि त्याचनंतर तुम्हाला जे हानी घेतलेलं आहे किंवा जे तुम्ही मध घेतलेलं आहे तर मध त्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर जे बेलपत्र तुम्ही घेतलेलं आहे तर त्यावर तुम्हाला जे आपलं चंदन आहे घरामध्ये ते भिजवायचं आहे आणि त्याने त्या पानावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. तर पहा, आर्थिक अडचणी असेल, पैसा नसेल, भरपूर संकट आलेलं असेल किंवा एखादी नोकरीविषयी तुमची इच्छा पूर्ती तुमची असेल तुमच्या नोकरीविषयी काही तुमची इच्छा असेल तर त्या पानावर तुम्हाला एकच शब्द असा बोलायचा आहे की पैसा, नोकरी किंवा व्यवसाय, जी काही इच्छा आहे त्याचा एकच शब्द तुम्हाला त्या पानावर लिहायचा आहे चंदन भिजवून. आणि हे पान आणि ह्या जे वस्तू आहेत हे घेऊन तुम्हाला शिवमंदिरात जायचं आहे. आणि पहा, त्यानंतर तुम्हाला शिवमंदिरात गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला उत्तर दिशेला उभे राहायचे आहे. तर पहा, तुम्ही शिवलिंगाची जेव्हा पूजा करत असता त्या अगोदर तुम्हाला जे नंदी आहे त्याची पूजा तुम्हाला विधिवत करायची आहे. नंदीची पूजा झाल्यानंतर तुम्हाला शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि तिथे उत्तर दिशेला तुम्हाला तोंड करून बसायचं आहे. सर्वात प्रथम तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर शिवलिंगावर जल अर्पण करायचं आहे आणि तुम्ही पंचामृत आणलेलं असेल तर पंचामृत अर्पण करायचं आहे. आणि जे बेलपत्र तुम्ही घेतलेलं आहे तर ते बेलपत्र तुम्हाला मऊ साईड आहे तशीच मऊ साईड तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायची आहे. आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती तुम्हाला शिवलिंगावर डोकं ठेवायचं आहे खाली आणि तिथे तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा मागायची आहे. तर पहा, तुम्ही जेव्हा जल अर्पण करत असता तेव्हा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय तर पहा, बेलपत्र तुम्हाला उलटे अर्पण करायचे आहेत आणि जी बेलाच्या ती दांडी आहे ती तुमच्याकडे यायला हवी अशा पद्धतीने बेल तुम्हाला अर्पण करायचा आहे. तर पहा, हा जो उपाय आहे हा शिवपुराणात उपाय सांगितलेला आहे. तर पहा, हा जो व्यक्ती उपाय करत असतो त्यांच्या जीवनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत असते. हा उपाय केल्याने जीवनातील दुःख असेल, संकट असेल, भरपूर कर्ज झालेला असेल हे कमी होऊन तुमची भरभरून रात्रीतून प्रगती होत असते. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा भ्रूम प्रदोषा दिवशी प्रदोष काळामध्ये सायंकाळी नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.